पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी कामगार पक्ष आयोजित दहीहंडी उत्सव 2025 कामोठे येथे मोठ्या उत्साहात दहीहंडीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी दहीहंडी पथकाने सलामी देत भव्य पारितोषिक आणि रोख रक्कम पटकावले. या भव्य दहीहंडी उत्सवाला अनेक दहीहंडी पथक सहभागी झाले होते. यावेळी सामाजिक कार्यकर्ते तथा शेकाप नेते गौरव पोरवाल यांनी आपले मनोगत व्यक्त केले. शेतकरी कामगार पक्ष आणि महाविकास आघाडीतर्फे कामोठेमध्ये दहीहंडीचं आयोजन केलेलं आहे. प्रतिसाद चांगला लागतोय, काय सांगाल याबद्दल?
मी तुम्हाला फक्त फक्त आणि फक्त हे सांगतो साहेब की जे लोकांचे जे प्रतिसाद आहे ते फक्त मी व्यवहारसाठी नाही, लोकांना सण आवडतात, त्यामुळे ते सगळे इकडे इकडे येतात. आणि आपला जे सण आहे दहीहंडीचा सण, ते खूप जुना सण आहे आणि फक्त आणि फक्त महाराष्ट्रामध्ये आपण साजरा करतोय. त्यामुळे ते लोकांचा प्रतिसाद आणि लोकांचा जे साथ आहे ते आपल्याला पाहिजे. आपल्यासोबत आपले सागर पाटील साहेब आहेत, त्यांच्या पण गणपती येतात आता 23 तारीखला. सगळ्यांनी तुमच्या मीडियाच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही सांगा की सगळ्यांना तिथे 23 तारीखला या आणि तिकडची शोभा वाढवा आणि दहीहंडीची आणि जन्माष्टमीची पूर्ण देशात सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर एकीकडे मीडियाच्या माध्यमातून तुम्ही जशी माहिती देता, दुसरीकडे जशी सामना पेपरमध्ये प्रशांत ठाकूरच्या विरोधात जी बातमी लागलेली आहे, 11,900 काही मतदान भ्रष्टाचाराचं झालेलं आहे, त्या संदर्भात तुम्ही काय?
600
त्याच्यासाठी जे आमचे जे माजी आमदार बाळाराम पाटील साहेब आहेत, त्यांनी मीडियाला एक बाईट दिलेली आहे. त्याच्यानंतर मी काही नाही बोलू शकत. ते साहेबांचे लेवलची गोष्टी ते साहेब सांगतात.
एक शेवटचा प्रश्न विचारतो, पाऊस जोरात पडत आहे तरी देखील गोविंदा प्रेमी पथक इथे आलेले आहेत, त्यांचा आभार कसा मानाल?
साहेब, ते मी सगळ्यांना खूप आभार मानतो आणि हे बोलतो साहेब की आता जेव्हा आपले श्री प्रभूचा जन्म झाला होता तेव्हा पण खूप पाऊस होती, आता पण पाऊस आहे.
पाऊस पाऊस.
ते जुना सण आता परत आपण साजरा करतोय आणि जन्माष्टमीची शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.